तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या 13 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असं असणार आहे की कावेरी युग आपापल्या परीने पूजेला न बसण्याची कारणं शोधत असतात, पण त्यांना एकही कारण सापडत नाही. कारण शोधण्याच्या नादामध्ये त्यांची पुन्हा भांडणं सुरू होतात. युग कावेरीला वैतागलेला असतो. तो कावेरीला म्हणतो, ए काकूबाई, तू तर काहीच प्रयत्न करत नाहीयेस, माझ्याशी तर बोलूच नको, तुला पूजेला बसायचे, मी तरी प्रयत्न करतोय, तू काय करतेस? कावेरी म्हणते, हो का, मग एक काम कर ना, तू घरातल्यांना सांग तू कोण आहेस आणि निघून जा. त्या दोघांचं बोलणं चालू असताना अमृता सगळं ऐकते. अमृताला प्रश्न पडतो की हे दोघं असं का बोलतायत, सारखं जेव्हा तेव्हा भांडत असतात. कावेरी या यशला मारत असते. हा यश लंडनवरून आलाय तेव्हापासून विचित्र वागतोय, याचे कपडे चेंज झालेले आहेत, याची बोलण्याची पद्धत, भाषा सगळं वेगळं झालंय आणि हा जुना यश वाटतच नाहीये. कावेरी आत्ताही त्याला म्हणाली की तू कोण आहेस ते सांगून निघून जा. म्हणजे हा कोण आहे? यश नाही आहे का? म्हणजे खरंच यशचा ॲक्सिडेंट झालाय का? अमृता या सगळ्याचा विचार करते. तर थोड्या वेळाने गुरुजीसुद्धा आलेले असतात आणि पूजेची तयारी झालेली असते. गुरुजी यश कावेरी यांना पूजेला बसायला सांगतात. कावेरी तिला प्रॉब्लेम आहे, डेट आली आहे असं सांगते. आता घरात सत्यनारायणची पूजा आहे आणि एका जोडप्याने बसायला हवंच पूजेला. यासाठी सुलक्षणा युगला म्हणते, युग, आता घरात कोणीही पुरुष मंडळी नाही आहेत, त्यामुळे तुला आता सुपारी घेऊन पूजेला बसावंच लागणार, तुला पूजा ही पूर्ण करावीच लागणार. युगला कावेरीसोबत काय, पण एकटंही पूजेला बसायचं नसतं. तो पूजा टाळण्याचा प्रयत्न करतो आणि अमृता हे सगळं नोटीस करत असते. आता कावेरी युग स्वतःहून काही भांडं फोडणार नाहीत, यशचा ॲक्सिडेंट झालाय, युग डुप्लिकेट आहे असं काही सांगणार नाहीत. पण अमृता या सगळ्याचा शोध घेऊन या दोघांचं भांडं कसं फोडते ते बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात अशी होते की युग बाहेर मला म्हणाला होता की आम्ही पूजेसाठी खूप एक्सायटेड आहोत आणि पूजा झाल्यानंतर रूम कशी सजवायची, कशी डेकोरेट करायची हे मी आधीच ठरवले. कावेरी युगच्या या बोलण्यामुळे खूप चिडते. ती युगला फरफटत रूममध्ये घेऊन येते, दरवाजा लावते आणि त्याला काठीने मारत असते, त्याला जाब विचारत असते. कावेरीला वाटतं की युगला काही माहितीच नाही आहे सत्यनारायणाची पूजा झाल्यावर संसाराची सुरुवात होते म्हणजे नेमकं काय होतं. युग म्हणतो, ए काकूबाई, मला माहिती आहे सगळं आणि मी जर काही बोललो नसतं ना बाहेर तर तुझ्या माला संशय आला असता, म्हणून मला हे सगळं बोलावं लागलं. युग कावेरी यांच्यामध्ये बराच वेळ भांडणं होतात. युग कावेरीला सांगतो की हे बघ, मला सुद्धा इंटरेस्ट नाही आहे तुझ्यासोबत पूजेला बसण्यासाठी आणि माझ्याकडे माझी पुकी आहे, तिला मी सांगून ठेवले, तुझ्याशिवाय दुसरं कोणीही हात लावणार नाही. दोघांमध्ये बराच वेळ वाद चालू असतो. तर इथे अमृताला गडबड वाटत असते. अमृताला वाटतं की ह्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी चालू आहे, ह्या दोघांनी काहीतरी लपवलंय, मोठी भानगड आहे आणि ही भानगड आता शोधून काढायची. अमृता यश कावेरी यांच्या रूम बाहेर थांबते आणि आतमध्ये नेमकं काय चालू आहे ते ऐकण्याचा प्रयत्न करते. तिला एवढंच दिसतं की कावेरी यशला मारतीये आणि त्या दोघांमध्ये कसली तरी भांडणं चालू आहे.
कावेरी यश भांडत असताना कावेरी युगला काठीने मारण्याचा प्रयत्न करते आणि युग पळून जातो. अमृता सगळं बघते. अमृता म्हणते, काय चालू आहे या दोघांमध्ये आणि यश असा का पळून गेला, काय असेल? अमृता खूप कन्फ्यूज असते. तर रात्री माने सगळं पूजेचं सामान मागवून घेतलेलं असतं. सगळ्या घरातल्या बायका पूजेची तयारी करत असतात आणि मा कावेरीला सुद्धा लवकर आवरून उद्या पूजेसाठी बसायला सांगते. कावेरी विचार करते की घरातले सगळे इथे आहेत, पण हा युग कुठे गेला असेल? कावेरी युगला शोधत बाहेर येते. इथे युग निशाशी बोलत असतो. निशा म्हणते, दादा मी त्या मुलाला भेटायला गेले होते, त्याला मी सांगितलं मी पार्ट्या करते, क्लबिंग करते, दारू पिते, मुलांसोबत मैत्री आहे, पण तो तर म्हणतोय की चालेल आपण मागचा पास्ट विसरून जाऊ आणि लग्न करू. दादा मला हे लग्न नाही करायचे, काहीतरी कर. दोघांमध्ये बोलणं चाललं असताना कावेरी तिथे येते. कावेरीला वाटतं की हा युग मुद्दामच निशाचं लग्न मोडण्यासाठी प्रयत्न करतोय, तिला एकाचं दोन काहीतरी सांगतोय. कावेरी पुढे येते आणि निशाला म्हणते, निशा आज तू त्या मुलाला भेटायला गेली होतीस ना, काय झालं? निशा कावेरीला काहीच सांगत नाही आणि तिथून निघून जाते. युग निशाचं लग्न मोडण्याचा प्रयत्न करतोय म्हणून युग कावेरी यांच्यामध्ये पुन्हा भांडणं सुरू होतात आणि त्या भांडणामध्ये कावेरीच्या हातामध्ये असलेले दुर्वांची गड्डी खाली पडते. सुलक्षणा तिथे येते. सुलक्षणा म्हणते, कावेरी अगं आता खाली पडल्यात दुर्वा, या दुर्वा काय आपण देवाला वाहू शकणार नाही, आता दुर्वांचं काय करायचं आपण? कावेरी म्हणते, मा मी दुसऱ्या दुर्वा घेऊन येते आणि यश आहेत ना, यश स्वतः म्हणालेत त्यांनी ते स्वतःच्या हाताने 1001 दुर्वांची गड्डी तयार करणार आहेत आणि कोणाचीही मदत नकोय, मी त्यांना मदत करते म्हटलं तर ऐकायला पण तयार नाही येते. सुलक्षणा म्हणते, हो का, करू दे ना मग त्याला. सुलक्षणा निघून जाते. युग इथे म्हणतो, का असं केलंस तू, मला नाही करायचं हे सगळं. कावेरी म्हणते, जास्त हौस आहे ना तुला यश म्हणून इथे घरात बसायची, आता कर, मी सांगेन ते तुला करावंच लागणार, तुला मी अशी जन्माची अद्दल घडवणार आणि त्यानंतर तुला इथून पळून जावं लागणार. युग म्हणतो, जातो ना मी, पळून जातो काय, निघून जातो इथून, पण मला 2 करोड रुपये दे मग जातो. कावेरी 2 करोड द्यायला तयार नसते. युग म्हणतो, चालेल मग मी दुर्वांची गड्डी निवडतो. थोड्या वेळाने युग बाहेर बसलेला असतो आणि तो दुर्वा निवडत असतो. कावेरी त्याला अजून दुर्वा आणून देते. युग कावेरी यांच्यामध्ये पुन्हा तिथे भांडणं होतात, वाद होतात आणि थोड्या वेळाने दुर्वा वगैरे निवडून युग आपल्या रूममध्ये येतो. युग पोकीशी फोनवरती बोलत असतो आणि कावेरी यशचा फोटो घ्यायला आलेली असते. कावेरी यशचा फोटो घेते आणि आपला मोबाईल तिथेच चुकून राहतो. कावेरी बाहेर येते आणि तिच्या लक्षात येतं की तिचा मोबाईल तिथेच राहिलाय. कावेरी मोबाईल आणण्यासाठी आतमध्ये जाते आणि तिथे युग बाथरूममध्ये गेलेला असतो. कावेरीला वाटतं की आता हा आला की पुन्हा पकवत बसेल, त्यापेक्षा मी पटकन लपून बसते. कावेरी मोबाईल घेते आणि सोफ्याच्या मागे लपून बसते. युग उघडा बाहेर येतो. त्याने शर्ट घातलेलं नसतं. युग आरशात स्वतःला बघत पॅन्टसुद्धा काढत असतो. कावेरी मोठ्याने किंचाळते आणि त्याला थांबवते. कावेरी तिथून बाहेर पळत येते आणि युग तिच्या मागे येतो. युग विचारतो, काय ग काकूबाई, तू तिथे काय करत होतीस आतमध्ये? कावेरी म्हणते, काही नाही, माझा मोबाईल राहिला होता तो घ्यायला आले होते. युग म्हणतो, मला माहिती आहे ना, तू मला चेकआउट करायला आली होती, बघायला आली होतीस.
कावेरी युग यांच्यामध्ये पुन्हा भांडणं होतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 13 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये दुसऱ्या दिवशी पूजा असते आणि पूजेची सगळी तयारी झालेली असते. गुरुजींची सगळे वाट बघत असतात. युग कावेरीला आतमध्ये घेऊन येतो. तो कावेरीला म्हणतो, पूजा टाळण्याचे मी तरी प्रयत्न करतोय ग, पण काकूबाई तू काहीच प्रयत्न करत नाहीयेस. कावेरी म्हणते, हो का, मग एक काम कर ना, तू प्रयत्न करतोयस ना, मग घरातल्या सगळ्यांना सांग तू कोण आहेस आणि निघून जा इथून. त्या दोघांची भांडणं अमृता बघते. अमृताला डाऊट येतो की नक्की यांचं काहीतरी चालू आहे. थोड्या वेळाने गुरुजी येतात आणि पूजेला दोघांना बसायला सांगतात. कावेरी म्हणते, मी नाही बसू शकत, यशला एकट्याला बसावं लागेल. सुलक्षणा म्हणते, यश बस एकट्याने, आता ही पूजा होणारच. यशला काही पूजेला बसायचं नसतं.